पोलादपूरच्या ग्रामीण शहरी महिलांचा सहभाग हेच स्पर्धेचं यश-स्नेहल जगताप. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाककला स्पर्धेत रुपाली लवंगारे यांची पाककृती सर्वप्रथम. महाड शहरामध्ये आयोजित पाककला स्पर्धेमध्ये ग्रामीण भागातील महिलांचा सहभाग कमी होता, मात्र पोलादपूर तालुक्यातील पाककला स्पर्धेमध्ये ग्रामीण व शहरी महिलांचा बहुसंख्येनं सहभाग हे या स्पर्धेत यश ठरलं आहे. त्यामुळे खासदार तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित होणाऱ्या या स्पर्धेमुळे महिलांना कला नैपुण्य दाखवण्याची साधता आली आहे, असं मत महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांनी व्यक्त केले. पोलादपूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहामध्ये पाककला स्पर्धा आयोजित करण्यात आली असता स्नेहल जगताप बोलत होत्या. याप्रसंगी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अपेक्षा कारेकर, जिल्हा उपाध्यक्षा प्रतिभा अभंग जाधव, रोहा तालुका अध्यक्ष प्रीतम पाटील, पोलादपूर तालुका अध्यक्ष विठोबा पार्टे, नगरसेवक दिलीप भागवत, स्वप्नील भुवड, सानवी गायकवाड, तेजश्री गरुड, पक्ष संघटक अजय सलागरे, निलेश आरडे, महाड शहर अध्यक्षा जान्हवी विचारे, महाड शहर उपाध्यक्ष हर्षाली शिर्के, युवा नेते अभंग जाधव, परीक्षक ज्योती तेंडुलकर व साधना जोशी, रामदास सकपाळ, धामणदेवी सरपंच क्षमता बांद्रे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी स्नेहल जगताप यांचा स्वामी समर्थांची प्रतिमा देऊन प्रतिमा जाधव यांनी सत्कार केला. यावेळी स्पर्धेत रुपाली लवंगारे यांची पाककृती आठ हजार रुपये पारितोषिकाच्या सर्वप्रथम क्रमांकास पात्र ठरली. द्वितीय क्रमांक सेजल मठाले पाच हजार रुपये, तृतीय क्रमांक हर्षाली उतेकर तीन हजार रुपये, उत्तेजनार्थ पारितोषिक रसिका मोरे, प्रतिभा साबळे, रसिका घाडगे आणि संगीता पालकर यांना देण्यात आले. स्नेहल जगताप यांनी प्रतिभा अभंग जाधव यांचं महिलांसाठी दरवर्षी खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अनिकेतभाई तटकरे आणि राज्याच्या मंत्री नामदार आदितीताई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पाककला स्पर्धेचं यशस्वी आयोजन केल्याबद्दल विशेष कौतुक केले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अपेक्षा कारेकर यांनी देखील सर्व स्पर्धक महिलांचं तसेच त्यांच्या पाककृतीचं कौतुक केले. स्नेहल जगताप, प्रतिभा जाधव आणि अन्य मान्यवरांनी यावेळी सर स्पर्धक महिलांनी तयार केलेल्या पाककृतीचा आस्वाद घेत कौतुक केले. स्पर्धेमध्ये पोलादपूर तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागातील एकूण एकशे चाळीस महिला स्पर्धकांनी सहभाग घेत तांदूळ तसेच नाचणीपासून बनवलेल्या विविध पाककृती सादर केल्या. सर्व सहभागी स्पर्धकांना यावेळी आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट विनय हटे यांनी केले.
रोहा तालुका अध्यक्ष प्रीतमताई पाटील.
दिलीपजी भागवत, सानवी गायकवाड, तेजश्री गरुड, विनयजी पार्टे, आमच्या प्रतिमाताई जाधव, आमच्या कौटुंब कौटुंबिक स्नेही प्रतिमाताई जाधव, जान्हवीताई विचारे, कौशाली शिर्के, आमच्या अर्चनाताई सावंत आणि ह्या कार्यक्रमासाठी ज्या परीक्षक म्हणून आपल्याला या ठिकाणी लाभलेल्या आहेत त्या ज्योतिताई तेंडुलकर आणि साधना जोशी, आमच्या भोगावचे सरपंच सरपंच मॅडम समताताई, उपस्थित सर्वच सन्माननीय व्यासपीठ, विशेष करून या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे म्हणजे पत्रकार पालकर साहेब आणि बहुसंख्येने या ठिकाणी या स्पर्धेकरता यावं आणि त्यांची कला त्या ठिकाणी दाखवता यावी यासाठी म्हणून आपण पाककला स्पर्धा त्या स्पर्धेचे आयोजन केलं. हे करत असताना आता तेरा तारखेलाच आपण महाडमध्ये त्या ठिकाणी यशस्वीरित्या ही सुंदर अशी स्पर्धा आपण पार पाडली. कधी नव्हे ते मला असं वाटतं एकशे पंच्याहत्तर महिलांनी त्या ठिक त्या ठिकाणी आपला सहभाग नोंदवला. मग महाडमध्ये जर का एकशे पंच्याहत्तर महिलांनी सहभाग नोंदवला तर माझा पाल पोलादपूर तालुका सुद्धा का बरं मागे राहील, हा सगळ्यांना या ठिकाणी प्रश्न पडत असताना एकशे चाळीस महिला त्या ठिकाणी आज सहभागी होताना मला दिसत आहे. हे खरंच खूप कौतुक करण्यासारखं आहे. महिलांना खरं तर व्यासपीठ हे फार तालुका अध्यक्ष प्रीतमताई पाटील, दिलीपजी भागवत, सानवी गायकवाड, तेजश्री गरुड, विनयजी पार्टे, आमच्या प्रतिमाताई जाधव, आमच्या कौटुंब कौटुंबिक स्नेही प्रतिमाताई जाधव, जान्हवीताई विचारे, कौशाली शिर्के, आमच्या अर्चनाताई सावंत आणि ह्या कार्यक्रमासाठी ज्या परीक्षक म्हणून आपल्याला या ठिकाणी लाभलेल्या आहेत त्या ज्योतिताई तेंडुलकर आणि साधना जोशी, आमच्या भोगावचे सरपंच सरपंच मॅडम समताताई, उपस्थित सर्वच सन्माननीय व्यासपीठ.
विशेष करून या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे जे पत्रकार पालकर साहेब आणि बहुसंख्येने या ठिकाणी या स्पर्धेकरता.